शनिवारी सकाळीच विवान आणि मी फार उत्साहित मनाने माझ्या छोट्या बहिणीच्या घरी उलवेला जायला निघालो. तिच्या घरी 11 दिवसाचा गणपती असतो. मग घरी पोचल्यावर आम्ही हातपाय धुवून तिच्या गणपती बाप्पाचे दर्शन केले. तिची ही सुंदर गणपतीची मूर्ती शाडू मातीने बनवलेली होती आणि ही सुंदर सजावटही त्यांनी घरीच केली होती. मग दुसऱ्या दिवशी तिच्या घरी सत्यनारायणाची पूजा होती. सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून गणपती बाप्पाची आरती केली.
आताच या ठिकाणी आपले ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सहकारी श्री डॉक्टर गरज साहेब यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं एक निवेदन केलं, सूत्रसंचलन केलं. त्यांनी त्यांचे थोडंसं गायनाची कला देखील आम्हाला झलक दाखवली.
मंगळवारी अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी आम्ही तिथेच असलेल्या तलावाजवळ गेलो. तिथे आधीच लोकं जमली होती आणि गणपती बाप्पाचे विसर्जन चालू होते. मग आम्ही सर्वांनी मिळून गणपतीची पूजा केली आणि गणपती बाप्पासाठी शेवटची आरतीही म्हटली.
टेबलच्या मागच्या बाजूला गर्दी करू नका. आपल्या पाठी बरेच गणेश मूर्ती आहेत विसर्जनासाठी. आपल्याला वेळेत फोटो अथवा मूर्ती तलावामध्ये डायरेक्ट टाकू नका, त्याने स्वयंसेवकांना इजा होऊ शकते. आपल्याला आनंदी वातावरणात असाच.
मग विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी आम्ही घरी मुंबईला यायला निघालो. उलवेवरून मुंबईला येण्यासाठी हा अटल सेतू ब्रिज आहे. इथून आपण लवकरच मुंबईला पोहोचतो. आणि विवानही तिथे फार सर्वांची आठवण काढत होता. तो फार उदास दिसत होता आणि मला सारखा विचारत होता की मम्मी, आता आपण उलवेला परत कधी जाणार? मग असेच होते. 4 दिवसासाठी आम्ही एकत्र जमतो, फार मज्जा करतो आणि मग त्याच आठवणी आठवून जाताना फार रडायला येते. मग अशाच आठवणी आठवत आम्ही दादर स्टेशनला पोहोचलो आणि मग डहाणूची ट्रेन पकडून परत बोईसरला रिटर्न आलो.